Chakur शहरामधले जुनी आणि सर्वात महत्त्वाची शाळा म्हणजे आमच्या मुलींची जिल्हा परिषदेची शाळा. या शाळेच्या परिसराचा अभ्यास केला असता गेल्या अनेक वर्षापासून या शाळेची इमारत व्हावी याच्यासाठी बरेचसे पाठपुरावेही झाले, मात्र गुत्तेदाराच्या अनभिज्ञपणामुळं आणि प्रशासनाच्या गफलतीमुळं, प्रशासनाच्या गैरजबाबदार कार्यामुळं या शाळेच्या इमारतीचं काम ऐतिहासिक कालीन हे काम या ठिकाणी होत आहे. मात्र आता उन्हाळा सुरू झालेला आहे. उन्हाळा चालू झाला असता या शाळेतील गोरगरिबांच्या लहान बालकांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था जर प्रशासन करू शकत नसेल तर गर्जा महाराष्ट्र माझा म्हणण्याचं थोडंसं आम्हाला कुठंतरी अवघड दिसतंय की काय असं या ठिकाणी परिस्थितीवर वाटतंय. कारण आम्ही आता महाराष्ट्र गीत सादर करतोय, महाराष्ट्राच्या गौरवा गाथा आपण साजऱ्या करतोय, मात्र एवढ्या प्रगत अशा जिल्ह्यामध्ये, प्रगत अशा राज्यामध्ये आणि आधुनिक प्रगत अशा या Chakur शहरामध्ये या लहान बालकांना पिण्याचं पाणी जर प्रशासन उपलब्ध करून देत नसेल तर पालकांनी काय निर्णय घ्यावा? कारण अगोदरच या Chakur शहरातील बरेचसे राजकीय पुढाऱ्यांच्या खाजगी संस्थांशी असलेले संबंध, त्यांचे असलेले हितसंबंधामुळं ही गोरगरिबांची जिल्हा परिषद शाळा बंद करावी की काय असा घाट तरी या राजकीय पुढाऱ्याकडून घातला जात नसेल ना, असं पालकांमध्ये चर्चा होते. म्हणून स्थानिकच्या मी मी म्हणणाऱ्या पुढाऱ्यांनी वेळीच या लहान बालकांच्या पाण्याची व्यवस्था. आणखीन एक दुसरी घटना म्हणजे या विद्यार्थ्यांना शौचालय नाही. पूर्ण पहिली ते दहावीपर्यंतच्या मुली या शाळेमध्ये शिकतात, यांना शौचालयाची जर आपण व्यवस्था करू शकत नसलो तर आपला निषेध करण्यापेक्षा महानिषेध करावा की काय असं या ठिकाणी खंत व्यक्त केली जाते आहे. म्हणून वेळीच प्रशासनानं दखल घ्यावी आणि या मुलींच्या पिण्याच्या पाण्याची आणि शौचालयाची व्यवस्था करावी. एक चांगली घटना अशी या शाळेमध्ये दिसून येते की या शाळेमध्ये शिकवणारे गुरुजन वृंद अत्यंत चांगल्या पद्धतीनं या शाळेतल्या विद्यार्थ्यांना ज्ञानार्जन केल्याचं दिसून येत आहे. निकालातही त्याचं रूपांतर आपल्याला पाहण्यात आलेलं आहे. म्हणून ज्या ठिकाणी हिरे दडलेले आहेत त्या हिऱ्यांना संपुष्टात आणण्याची प्रक्रिया कृपया राजकीय पुढाऱ्यांनो करू नका, कारण हे भविष्य तुम्हा सर्व गावकऱ्यांचं हे भविष्य या ठिकाणी दडलेलं असल्यामुळं वेळीच आपण दक्षता घ्यावी आणि यांच्या भौतिक सुविधा आपण उपलब्ध करून द्याव्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.